सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी निघाली आहे अकलूजला, पण त्याच्या आधी मी आत्ता लागली आहे स्वयंपाकाला आणि स्वयंपाकामध्ये मी शेपूची भाजी ही सुकी भाजी केली आहे. त्याच्यामध्ये मी लसूण, डाळ, लाल तिखट सगळं घालून छान अशी ही शेपूची भाजी केली आहे. आणि रस्सा भाजीसाठी आमच्या माळव्यामध्येच जे दोडके आलेत ना, त्यातला दोडका आणला आहे आणि दोडक्याची आता रस्सा भाजी करते. आणि सगळं स्वयंपाक झाल्यानंतर मग आवरून मी आता अकलूजला निघाली आहे. घरातली सगळी कामं आटोपून मी आता आली आहे स्टँडवर. ह्यांनी मला स्टँडवर आणून सोडलं आणि आता मी खूप वेळ एस टीची वाट बघत बसलेली आहे. त्यानंतर खूप वेळाने एस टी आल्या. एस टी येत होत्या त्या सगळ्या भरलेल्याच येत होत्या आणि मग एका एस टी आली, त्याच्यामध्ये कसं तरी चढले कारण खूपच गर्दी होती आणि मला बसायलाही जागा मिळाली. गर्दी खूप असल्यामुळं काही लोकं खालीही बसली होती. माझी कामं लवकर आवरल्यानंतर म्हटलं अकलूजला आलोय तर अकलाई देवीचं दर्शन घ्यावं आणि म्हणून मग मी रिक्षामध्ये बसून अकलाई देवीच्या दर्शनाला आले. हाय, हॅलो, नमस्कार. माझी बाकीची सगळी कामं आवरलेत आणि मी आली आता अकलाई देवीच्या मंदिरात. तर चला घेऊया आपण अकलाई देवीचं दर्शन. हे बघा, अकलाई देवीचं इतकं छान असं मंदिर आहे. शी अशी उंचच्या उंच अशी दीपमाळ आहे.
हात दे मला.
हे समोर दिसतंय ते अकलाई देवीचं मंदिर आहे.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता.
अकलाई देवीच्या मंदिराच्या शेजारी छान असं गार्डन आहे. सगळीकडे हिरवीगार छान झाडं लावलेली आहेत. बसण्यासाठी खूप मस्त व्यवस्था आहे. त्यामुळं मग मी खूप थोडा वेळ गार्डन बघितलं आणि एका ठिकाणी बसले आणि भूक लागलेली म्हणून घरूनच आणलेला पेरू एका ठिकाणी बसून खाल्ला. थोडा वेळ गार्डनमध्ये फिरले. बाहेरच्या साईडने हे मंदिर असं दिसतंय आणि खूप छान डिझाईन आहे बाहेरच्या साईडने मंदिराला. फोटो काढण्याचा मोह काय आवरला नाही आणि त्यामुळं फोटो काढले आणि त्यानंतर रिक्षाचा शोध घेतला. रिक्षा मिळाली आणि रिक्षामध्ये बसून मग स्टँडवरती आले. स्टँडमध्ये भरपूर वेळ थांबावं लागलं. बसची वाट बघावी लागली. बस आल्यानंतर बसमध्ये भरपूर गर्दी होती, तरी पण बस मिळाली आणि मग बसमध्ये बसून मग घरी आले.